आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे सकाळी ठीक साडेदहा वाजता महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने एकोणसत्तरवा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन व सम्राट अशोक विजयादशमी दिन संपन्न झाला. संस्थेचे सचिव पूज्य भदंत डॉक्टर एच आर धम्मदीप महाथेरो यांनी त्रिशरण पंचशील प्रदान केले. उपस्थित भिक्खू धम्मबोधी होते. यावेळी सुभाष इंगोले, सिद्धार्थ हातगळे, कपिल रणवीर, धम्मा जाधव, रतन जाधव, वामन काशिदे, संजय मोरे, स्वप्नील भगत, भागोराव खिल्लारे, रुपेश इंगोले, रोशन जाधव, दीक्षाबाई इंगोले, रेखा वाकळे, जयश्री सपकाळ, वैशाली कांबळे, शेवंताबाई रसाळ, सीमा कीर्तने, सुनीता वानखेडे, पुष्पाबाई उबाळे, सकुबाई जाधव, रमाबाई इंगोले, लक्ष्मीबाई मकासरे, अन्नपूर्णा इसावे, वंदना तुरुकमाने, शोभाबाई सोनाळे, माया खिलारे, बेबीबाई पाईकराव, रमाबाई दांडेकर, द्वारका दांडेकर, लीलाबाई कांबळे, वंदना इंगोले, वंदना भरणे, अर्चना भिसे, चंद्रकला घोडके, सविता मोरे, स्वाती खंदाळे, धम्मज्योती खिलारे, निशा इंगोले, पूजा इंगोले, स्वाती हातगळे, जया भगत, विशाखा रसाळ, अंजली इंगोले, अनुरुता कांबळे, लक्ष्मी खंदारे, यशोदा खंदारे, राखी खंदारे, संघमित्रा इंगोले यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तथागत भगवान बुद्धाच्या पाली बुद्ध वचनातून आशीर्वाद गाथेने व्यक्त करीत आहोत. उपासक उपासिका बालक बालिका आपणा सर्वांना भावी जीवन व्यतीत करीत असताना मोठं दीर्घायुष्य लाभो, लाभलेलं आयुष्य सुख शांती समाधान आयुष्य आरोग्य धन संपत्ती बल आणि वर्णाचा असो. भावी जीवनात तुमच्या ज्या काही मनोकामना इच्छा आणि अपेक्षा आहेत त्या पौर्णिमेच्या शीतल चंद्रासारख्या परिपूर्ण होत असो. सब्बा संघानुभावेन सदा सती भवन्तु ते. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. या धम्माला गती दिली, त्याला दुसऱ्यांदा सम्राट अशोकाने धम्मचक्र प्रवर्तन केलं, त्याला अनुप्रवर्तन असं म्हणतात. त्यानंतर सम्राट अशोकाच्या नंतरही कालांतराने हा धम्म नष्ट झाला आणि पुन्हा तिसऱ्यांदा या थांबलेल्या धम्मचक्राला पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला ना भूतो न भविष्यती रक्ताचा एक थेंबही न सांडता अशी काही गती केली आहे, अशी काही क्रांती केली आहे आणि ती धम्मक्रांती करून या थांबलेल्या धम्मचक्राला तिसऱ्यांदा गती दिली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला धम्मचक्र अनुप्रवर्तन असं आपण म्हणतोय, कारण या चक्राला, थांबलेल्या चक्राला, धम्मचक्राला पुन्हा बाबासाहेबांनी गती दिली आहे. म्हणजे तथागत भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं, सम्राट अशोकाने त्याला दुसऱ्यांदा गती दिली आणि पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिसऱ्यांदा या धम्मचक्राला गती दिली आहे. म्हणून आजच्या दिवसाला धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आपण म्हणतोय. म्हणून ते आजही बौद्ध साहित्यामध्ये आहे. त्यानंतर हा धम्म खूप उदयास आला. हे जम्बूद्वीप पूर्णतः बुद्धिस्ट होतं, परंतु कालांतराने बौद्ध धर्म नष्ट झाला. त्यानंतर कलिंग देशावरती चक्रवर्ती सम्राट अशोकाने युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये त्याने विजय प्राप्त केला. परंतु त्या युद्धात एवढे काही लोक मरण पावले, ज्या पद्धतीने आता पाऊस पडल्याच्या नंतर नदी नाल्याला पूर येतो, त्या पद्धतीने रक्ताचा पूर त्या ठिकाणी आला होता आणि सर्व लोक मरण पावले होते. जे काही जिवंत होते त्यांचे सर्व लोक रडत होते, आक्रोश करीत होते. हा आक्रोश बघून सम्राट अशोक बेचैन झाला आणि आपल्या राजदरबारात चक्रमण करत असताना त्याला एक भिक्खू दिसले आणि ते शांतपणे जात होते. त्यांना असं वाटले की इथे मला शांतता मिळू शकते आणि म्हणून ते त्यांच्याकडे पोहोचले आणि त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला.